कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. 20 वर्षीय तरुणीचा टेरेसवरून पडून मृत्यू. महाडमधील दुर्दैवी घटनेने हळहळ व्यक्त. गणपतीपुळ्याला बसला भरतीचा फटका. गणपतीपुळे मंदिराच्या बाहेरील प्रसाद रांगेपर्यंत पाणी. मंदिराच्या प्रसाद रांगेच्या ठिकाणचा मंडपाचे नुकसान. शिवसेना पक्षाचे महानगर प्रमुख अशोक गावडेंकडून विकलांग कर्मचाऱ्याला शिवीगाळ. अशोक गावडेंवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. आणि सिडकोच्या 700 कोटींच्या घोटाळ्याची चौकशी करावी, वनमंत्री गणेश नाईक यांनी केली चौकशी करण्याची मागणी. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यातील महाड काकरतळे येथील एका इमारतीत राहणाऱ्या चौधरी कुटुंबातील 20 वर्षीय तरुणी रिया चौधरी हिचा इमारतीच्या टेरेसवरून पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. टेरेसवरून अचानक तोल गेल्यानं खाली पडल्याने रियाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे रियाचा मृत्यू झाल्याची माहिती ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी महाड ग्रामीण रुग्णालयात ठेवण्यात आला. या घटनेचा तपास महाड शहर पोलीस ठाणे करीत आहेत. तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं महाड शहरात हळहळ व्यक्त होतीये. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील दाभिळ कुंभारवाडी येथे राहणाऱ्या सानवी संदेश पडवेकर या अवघ्या 7 वर्षीय चिमुरडीच्या मृत्यूमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. सानवीचा सर्पदंशामुळे दुर्दैवी मृत्यू झाला असून तिच्या अकाली जाण्यानं कुटुंबासह सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. सानवी ही 10 जून रोजी शाळेतून परतल्यानंतर संध्याकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास आपल्या घराच्या अंगणात खेळत होती. त्याच दरम्यान घराच्या पडवीत साप दिसल्यानं तिनं घाबरून आरडाओरडा केला आणि घरच्यांना याची कल्पना दिली. मात्र या गोंधळात सापाने तिला दंश केल्याचे तिला आणि तिच्या घरच्यांना समजलेच नाही. खेळता खेळता सानवी अचानक पडली आणि तिच्या डोक्याला खरचटले, तसेच दाताला देखील इजा झाली. तात्काळ तिचे वडील संदेश आणि आई सरस्वती यांनी तिला लोटे येथील साईकृपा हॉस्पिटलमध्ये दाखल केले. उपचारादरम्यान तिचा इजा झालेला दात काढण्यात आला. त्यानंतर तिला सतत रक्तस्राव सुरू झाला. डॉक्टरांनी तिची तपासणी करताना सर्पदंशाचा संशय व्यक्त केला. विचारणा केली असता घरात साप दिसल्याचे आणि सानवी तेथेच खेळत असल्याचे कळले.
पुढे ही बाब स्पष्ट झाली की सानवीला प्रत्यक्षात सर्पदंश झाला होता. यानंतर तिची प्रकृती अधिकच बिघडल्यानं तिला कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे 12 दिवस ती मृत्यूशी झुंज देत होती, पण अखेर 22 जून रोजी तिची प्राणज्योत मालवली. तिच्या पश्चात आई वडील आणि बालवाडीत शिकणारा एक लहान भाऊ असा कुटुंब आहे. समुद्राला आलेल्या जोरदार भरतीचा फटका गणपतीपुळे परिसराला बसलाय. अजस्त्र लाटा थेट मंदिराच्या बाहेरील प्रसाद रांगेपर्यंत पोहोचल्या असून काही लाटा मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आल्याचे व्हिडिओ समोर आले आहेत. शिवसेना पक्षाचे महानगर प्रमुख असलेले आणि माजी महापौर अशोक गावडे यांनी सोसायटीमधील कर्मचाऱ्याला शिवीगाळ भाषा वापरल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून नेरूळ येथील श्री गणेश सोसायटीमध्ये कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या अनंत पोखरकर यांना शिवीगाळ करीत मारण्यासाठी अंगावर धावून गेले. सोसायटी ऑफिसमध्ये घडलेला हा प्रकार CCTVमध्ये कैद झालाय. विकलांग असलेल्या अनंत पोखरकर यांना शिव्यांची लाखोली वाहतानाचा व्हिडिओ समोर आल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. लोकप्रतिनिधी राहिलेल्या अशोक गावडेंच्या बेजबाबदार कृतीबद्दल सोसायटीतील रहिवाशांनी नेरूळ पोलीस ठाण्यात ठाण मांडत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी सृष्टी आनंद पोखरकर आणि ही माझी मोठी बहीण सायली आनंद पोखरकर. आम्ही राहणार श्री गणेश सोसायटी, सेक्टर 28, नेरूळ, नवी मुंबई. आमचे वडील श्री आनंद किसन पोखरकर ते पायाने दिव्यांग आहेत. तसेच लहानपणापासून आम्ही त्यांना बघतोय. ते अत्यंत जिद्दी आणि मेहनती माणूस आहेत. तसेच ते या सोसायटीचे संचालकही आहेत. काल आमच्या सोसायटीत बुधवार दिनांक 25 जून रोजी सोसायटी ऑफिसमध्ये संचालकांची मीटिंग चालू असताना माजी उपमहापौर अशोक गावडे यांनी संचालकांना अत्यंत गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली व आमच्या वडिलांवरती त्यांनी जीवघेणा हल्ला करायचा प्रयत्न केला व त्यांचे हातपाय मोडीन आणि असं सगळे धमकी दिली त्यांना. काल झालेल्या या सगळ्या प्रकरणाचे आमच्याकडे CCTV फुटेजही आहे. काल आम्ही सोसायटीचे सगळे रहिवाशी, आमचं सगळं कुटुंब मिळून पोलीस स्थानकात नेरूळच्या गेलो होतो. तिथे आम्ही तक्रार नोंदवली त्या व्यक्तीविरोधात, पण आज 24 तास उलटून गेलेत आणि त्यांनी तशी काहीही ॲक्शन घेतली नाही आहे. तर तसेच माझी नेरूळ नवी मुंबईचे आमदार मंदाताई म्हात्रे, श्री गणेशजी नाईक आणि CM Devendraji Fadnavis आणि डेप्युटी CM Eknath Shinde साहेब यांना विनंती आहे की तुम्ही त्या व्यक्तीविरोधात कठोर कारवाई करावी आणि आम्हा सगळ्यांना सुरक्षा द्यावी.
सिडकोच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची गरज असून सिडकोच्या 700 कोटींच्या घोटाळ्याची चौकशी करावी अशी मागणी वनमंत्री गणेश नाईक यांनी केली आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे मी असं बोललो की ह्या कुठल्या सपाट बुद्धीच्या लोकांना सिडको टर्मिनलमध्ये घर बांधण्याची सुबुद्धी नाही, दुर्बुद्धी आठवली. सांडपाडा रेल्वे स्टेशन म्हणजे Jui railway station, Nerul railway station, खरं म्हणजे ही घरं नैना परिसरात गेली असती तर जागेची किंमत त्याच्यातून कमी झाली असती. यामध्ये ट्रक टर्मिनलमध्ये 75 लाखाचे जे घर आहे त्यापैकी 50 लाख रुपये त्या जागेची किंमत आहे. जर ते 50 लाख मायनस केले तर 25 लाखामध्ये नैनामध्ये लोकांना घरं मिळू शकतात. आजवरच्या सिडकोच्या इतिहासामध्ये घरं विकण्याकरता कुठल्याही व्यवस्थापकानं किंवा मार्केटिंग मॅनेजरनं एजंट नेमले नाहीत. ह्या वेळेला त्या भिकार मनोवृत्तीच्या आणि अक्कल घाण घातलेल्या लोकांनी घरं विकण्याकरता एजन्सी दिली गेली. अरे याची चौकशी व्हायला पाहिजे. मध्ये कोणतरी एक म्हणजे मला वाटतं नामदेव भगतनी काहीतरी त्याच्यावर मागणी केली ना, बरोबर आहे ना?
हो.
आणि I am supporting it. या गोष्टी, या घरं विकण्याकरता एजन्सी नेमण्याची गरज होती का? त्याच्यातून काय निष्पन्न निघालंय, याच्यामध्ये कोणाचा हेतू काय होता, या सगळ्या बाबी तपासल्या पाहिजे. अधिकारी कोणी असो, कोणाच्या मर्जीतला असो ना कोणाच्या खप्पा मर्जीतला असो, we are not bother of it. चुकीच्या गोष्टी करणाऱ्या माणसावर त्या ठिकाणी कारवाई होणे गरजेचं आहे.
दादा, आता तुमची इच्छा पूर्ण होते. सिडकोचं अध्यक्षपद जे आहे ते भाजपला मिळत आहे. प्रशांत ठाकूरांची वर्णी लागणार आहे.
हे बघा, कोणाला मिळाला चांगला माणूस यावा अशी आमची इच्छा आहे. प्रशांत ठाकूर पण आमचाच आहे, तो बादली पण आमचाच आहे, रविशेठ पाटील पण आमचा आहे. रायगड जिल्ह्यातल्या.
नागोठणे येथील महिला मेळावा मोर्चा कार्यक्रमात पेणमधील मच्छी विक्रेता महिलांना त्रास देणाऱ्या कमळ्या नावाच्या व्यक्तीविरोधात भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी ठाम भूमिका घेत इशारा दिलाय. यावेळी जनतेची भावना लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते वैकुंठ पाटील यांनी कमळ्याला फोनवरून कठोर शब्दात सुनावलंय. त्यामुळे मच्छी विक्रेत्यांना काहीसा दिलासा मिळाल्याची भावना व्यक्त होतीये.
काही आमच्या मच्छीमार ताई आल्या. मच्छीमार ताई, तुमच्या कमळ्या दादाचा आम्ही केलेला आहे बंदोबस्त, काळजी करू नका. त्या ठिकाणी पेण नगरपालिकेमध्ये आमच्या मच्छीमार ताई बसतात आणि तिथे कोणतरी कमळे आहे, तो कमळ्या आमच्या ताईंना त्रास देतो, बरोबर का नाही ग? कोपऱ्यातली मच्छीवाली ताई हो का नाही? आहे ना? तो सारखा उठवतो, शिव्या देतो आणि मग आपल्या वैकुंठ दादाने लावला एक फोन आणि आता कमळ्या दादाचा त्रास तुम्हाला होणार नाही. जोरात टाळ्या एकदा वैकुंठ दादासाठी होऊन जाऊ.
आजही सर्वसामान्य आणि गरजू रुग्णांना आरोग्य सेवा मिळवण्यासाठी अनंत अडचणींना सामोरे जावे लागत आहे. बुद्धिमत्ता असूनही तरुणांना डॉक्टरकी मिळवण्यापासून वंचित राहावं लागतंय. आमदार मंदा म्हात्रे यांनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजसाठी शासनाकडे पाठपुरावा करून मंजुरी मिळवली आहे. लवकरच सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व मेडिकल कॉलेजची वास्तू उभी राहणार असून यामुळे रुग्णांना तसेच वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तरुणांना याचा मोठा लाभ मिळणार आहे.
प्लॅन जो रखडला त्याला महानगरपालिकेचे अधिकारी असतील, सिडकोचे पण अधिकारी असतील, कारण काही जागा सिडको समाजसेवेसाठी द्यायला तयारच होत नव्हती, त्याच्यासाठी पैसे मागायचे. आता हॉस्पिटलच विषय बघा, 117 कोटी सांगितलेलं आहे, आम्ही 50-55 कोटीवर आणल्या हॉस्पिटलचं. अशा प्रत्येक प्लॉटचे सिडको पैसे मागत होती आणि सिडको हे प्लॉट द्यायला तयार नव्हती. त्यामुळे पालिका आणि सिडको यांच्यामधल्या भांडणामध्ये आणि लोकप्रतिनिधीच्या प्रतिनिधी यांच्याही काही लोकांमुळे हा डीपी प्लॅन होत नव्हता. गेले 6 महिने मी सातत्याने सगळ्या अधिकाऱ्यांना विचारा, मी सातत्याने, मग ती मंत्रालय असेल, UD 1 असेल, UD 2 असेल, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांना वेळोवेळी स्मरणपत्र, वेळोवेळी मागणी करून शेवटी या डीपी प्लॅनसाठी मला भांडावंही लागलं. असीम गुप्ता साहेब UD 1चे जे सेक्रेटरी आहेत आणि अशानंतर हा डीपी प्लॅन मंजूर झालेला आहे. त्याच्यामुळे आयुक्त असतील, त्यांचे अधिकारी असतील, त्यांनी सुद्धा तिथे वेळोवेळी भूमिका मांडलेली आहे. पण ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीने होत नव्हतं, ते आता झालेलं आहे. म्हणून आम्ही आयुक्तांना सांगितलं पुढच्या कामामध्ये खो होऊ नये, बरेच लोकांनी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज होऊ नये. आपल्याला माहिती आहे नव्या मुंबईमध्ये हॉस्पिटल मोठी मोठी आहेत, त्या हॉस्पिटलची बिलं किती येतात, माणूस मेल्यावर 8-8 10-10 लाख रुपये येतात. परवाच मी काशीनाथ पाटलांनी 2 पेशंट आणलेले, ते मेले, त्यांना 8 लाख आणि 10 लाख बिल होतं. मी त्यांना सांगितलं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला काय झालं एवढं स्मरणात आणा आणि बिल माफ करा. मला सांगावं लागतं लोकप्रतिनिधी म्हणून, आठवण द्यावी लागते. त्यावेळी बिल 8 लाख आणि 10 लाख माफ झाले. तर प्रत्येक वेळी होऊ शकत नाही. त्यामुळे आपलं हॉस्पिटल मेडिकल कॉलेज असणं, कोविड काळामध्ये आपण पाहिलं आपली जवळची किती लोक गेली, मित्र मैत्रिणी नातलग, तर ज्यांना ज्यांना वाटत होतं हॉस्पिटल होऊ नये त्यांना आज हे दाखवून दिलेलं आहे की या हॉस्पिटलसाठीच मला लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि लोक सातत्याने विचारायचे की हॉस्पिटल होणार की नाही मंदाताई, हे हॉस्पिटल व्हावं म्हणून आम्ही तुम्हाला तिसऱ्यांदा पण मतदान केलेलं आहे की हॉस्पिटल तुम्हीच करू शकता आणि ते काम आज प्रगतीपथावर आलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून आयुक्तांचं पण अभिनंदन केलं, अधिकाऱ्यांचंही केलं. जे झालं झालं, याच्या पुढचं जे काम आहे हे कोणी थांबू नये म्हणून आज आम्ही इतके दिवस तुम्हाला बोललो नव्हतो.
रायगड जिल्ह्यातल्या तळा पोलिसांकडून अशोक लोखंडे विद्यामंदिर कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय तसेच GM Vedak college of science या महाविद्यालयात अंमली पदार्थ विरोधी सप्ताह जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अंमली पदार्थ विरोधी दिनाबाबत विद्यार्थ्यांना माहिती आणि मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर सध्या वाढणारे सायबर क्राईम, महिलांविषयी वाढती गुन्हेगारी, आणीबाणीचा प्रसंग आला तर मुलींनी सेल्फ डिफेन्स कसा करावा, तसेच पोलीस दिदी आणि पोलीस काका नेमलेले अंमलदार यांचे मोबाईल नंबर देऊन विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली. याप्रसंगी तळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई, विजय पाटील, पोलीस हवालदार मडवी साळुंखे, पोलीस शिपाई बोराडे यांसह दोन्ही शाळांमधील शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.